आठ. Saarvabhom Bharatala Aavhan Denara Nakshalvaad. लेखक Sanjay Sonawani.
नक्षलवादी दहशतवादामुळे देशातील जवळपास एक तृतीयांश भाग ग्रासला गेलाय. नागरिक आणि सुरक्षा दलांच्या पोलिसांच्या हत्या तर आता नियमित बाब बनलीय. नक्षलवाद्यांनी आजवर नृशंस पद्धतीने मारलेल्या लोकांची संख्या तेरा हजारपेक्षा अधिक असून त्यात तीन हजार हे केंद्र व राखीव पोलीस दलांचे जवान आहेत. तुलनेने माओवाद्यांना ठार करण्यात आलेले प्रमाण नगण्य असंच आहे. अलीकडेच छत्तीसगडमध्ये नक्षलवाद्यांनी पंचवीस केंद्रीय राखीव पोलीस दलांच्या जवानांना ठार मारले आणि पुन्हा एकदा नक्षलवाद चर्चेचा विषय बनला. अशा गंभीर घटना घडणे आणि कोणतीतरी दुसरीच नवी घटना घडेपर्यंत ती चघळत बसणे भारतीय जनमानसाला नवं नाही. एवढ्या हत्या भारतात कोणत्याही दहशतवादात अथवा भारत पाक युद्धादरम्यानही झाल्या नाहीत. नक्षलवाद हे आदिवासींचे हितकर्ते आहेत असे म्हटले जात असले तरी ठार मारल्या गेलेल्या नागरी लोकांपैकी बव्हंशी आदिवासीच आहेत. खरे तर नक्षलवादामुळे आदिवासींची अवस्था अधिकच बिघडली आहे. एकीकडे पोलीस तर दुसरीकडे आदिवासी या कचाट्यात सापडलेल्या आदिवासींचे जगणे भयाच्या सावटाखाली राहिले आहे आणि त्यात बदल दिसत नाही. नक्षलवादाची म्हणजेच माओवादाची सुरुवात नक्षलबारी गावातून एकोणीसशे सदुसष्ट साली सुरू झाली असली तरी त्याला पार्श्वभूमी मात्र बरीच जुनी आहे. एकोणीसशे सेहेचाळीस ते एकोणीसशे एक्कावन्न या काळात तेलंगणात झालेल्या शेतकऱ्यांच्या सशस्त्र उठावात माओवादाची पाळेमुळे आहेत असं तज्ज्ञ म्हणतात. भारत चीन युद्धकालात कम्युनिस्टांनी कधी उघड तर कधी छुपी चीनचीच बाजू घेतली होती. हा इतिहास सर्वांना माहीत आहेच. आधी या उठावाचं नेतृत्व कम्युनिस्ट पार्टी म्हणजे मार्क्सिस्ट लेनिनिस्ट यांची पार्टी करत होती. पुढे मतभेद झाल्याने कधी फूट तर कधी युत्या करत दोन हजार चार मध्ये माओवादी कम्युनिस्ट पार्टीची स्थापना झाली. त्यात आंध्रातील पीपल्स वॉर ग्रुपही सामील झाला. असं असलं तरी आज देशात डाव्या दहशतवाद्यांचे तेवीस गट कार्यरत आहेत अशी शासनाकडे माहिती आहे. असे असले तरी देशात घडवलेल्या ऐंशी टक्के हत्यात माओवादी कम्युनिस्ट पार्टीचाच हात आहे. पशुपती ते तिरुपती असा
Sample complete. Ready to continue?